नमस्कार, मी पूनम, News twenty four Sahyadri मध्ये आपलं स्वागत. पारनेर तालुक्यातील ढोकी गावच्या जलजीवन मिशन पाणी योजनेचे काम ठेकेदाराने निकृष्ट दर्जाचे केले असून ठेकेदारावर कारवाई करावी अशी मागणी ढोकी गावच्या ग्रामस्थांनी लेखी निवेदनाद्वारे केली आहे. तर दुसरीकडे ज्या ठेकेदाराला हे काम देण्यात आलेले आहे त्या कामाची मुदत संपूनही काम अपूर्ण आहे, त्यामुळे त्याचे बिल अदा करू नये अशी मागणी ढोकी गावचे कैलास नरे व ग्रामस्थांनी निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषदेचे पंचायत समिती पारनेर यांच्याकडे केली आहे. सन दोन हजार बावीस मध्ये ढोकी गावचे जलजीवन मिशन पाणी योजनेसाठी एक कोटी नव्याण्णव लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला. बावीस जून दोन हजार बावीस रोजी यादी तांत्रिक मान्यता देण्यात येऊन एक ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी इलेक्ट्रिकल अँड इंडस्ट्रियल या एजन्सीला कार्यारंभ आदेश देण्यात आला. जलजीवन मिशनची पाणी योजना करण्यासाठी एक वर्षांचा कालावधी म्हणजे एक ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजीपर्यंत देण्यात आला होता. परंतु सदर एजन्सी निवड ठेकेदाराने हे काम निकृष्ट दर्जाचे केले असून अनेक ठिकाणी पाईप जमिनीवर ठेवून त्यांच्यावर फक्त सिमेंट टाकण्यात आले आहे, तर अनेक ठिकाणची पाईपलाईन उघड्यावर असून पाण्याच्या टाक्यांचे काम अद्याप अपूर्ण आहे. यावेळी संपूर्ण कामाची पाहणी करता ग्रामपंचायत सदस्य बाबासाहेब नरे, कैलास नरे यांच्यासह प्रशांत धरम, गोरख मोरे, अब्दुल पठाण, हिरालाल कर्नवट, मोहन डोईफोडे, प्रवीण धरम, संतोष निवडुंगे, राहुल नरे, निलेश खटके, छबू नरे, बनशी मोरे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी ढोकी गावचे जलजीवन पाणी मिशन योजनेसाठी जवळपास दोन कोटी रुपयांचा निधी केंद्र सरकारने दिला असून ज्या ठेकेदाराला काम दिलं आहे त्याच्याकडे वेळोवेळी तक्रार करूनही कामांमध्ये कोणती सुधारणा झाली नाही. या कामाची मुदत सन दोन हजार तेवीस मध्ये संपली असून या निष्कृष्ट कामाची जिल्हा परिषदेच्या विशेष पथकाच्या माध्यमातून चौकशी करण्यात येऊन बिल अदा करू नये, तसेच या जलजीवन मिशन पाणी योजनेचे निकृष्ट दर्जाचे काम करणारे ठेकेदारास काळ्या यादीत टाकण्यात यावे अशी मागणी ढोकी गावचे ग्रामस्थ कैलास नरे यांनी केली आहे.
मी कैलास नरे, मुक्काम पोस्ट ढोकी, तालुका पारनेर. माझ्या गावामध्ये हर घर जल या योजनेअंतर्गत, जलजीवन मिशन अंतर्गत साधारण दोन कोटीचा निधी या ठिकाणी ढोकी गावासाठी आलेला आहे. परंतु ढोकी गावाला प्र कोणत्याही ठराविक ठिकाणी पाणी गेलं, परंतु काही वस्त्यांनी पाणी गेलं नाही. कोणाच्याही घरी नळ या ठिकाणी बसवण्यात आलेला नाही. जलजीवन माध्यमातून अतिशय निकृष्ट दर्जाचं या ठिकाणी जलजीवनचं काम या ठिकाणी झालेलं आहे. कामाचा आरंभ या ठिकाणी एक दहा दोन हजार बावीस रोजी झाला व काम योजना पूर्ण होण्याचा दिवस एक दहा दोन हजार तेवीस, म्हणजे कामाचा कालावधी उलटूनही, संपण्याचा कालावधी उलटूनही आज या ठिकाणी काम पूर्णत्वास गेलेलं नाही. कोणत्याही ठिकाणी या ठिकाणी पाणी या ठिकाणी गेलेलं नाही. तसेच निकृष्ट दर्जाचं काम या ठिकाणी झालेलं आहे. ढोकेश्वर मंदिराकडे जाणाऱ्या पुला ठे पुलाच्या ठिकाणी कॉन्क्रीटीकरण मध्ये व त्या ठिकाणी तीन फूट खोली या ठिकाणी गाडण्यामध्ये झालेली नाही. अशी माझी या स्तरावर काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना नम्र विनंती आहे, आपण या ठिकाणी येऊन त्या जागेची पाहणी करून, त्या स्थळाची पाहणी करून आपण त्या ठिकाणी काम कसं पूर्ण होईल, कामाचा दर्जा या ठिकाणी इस्टिमेटनुसार पाहावा ही नम्र विनंती करतो. या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरला वेळोवेळी फोन करूनही त्यांनी प्रतिसाद दिला नाही. संबंधित कामाचा नकाशा मागून देखील आम्हाला कोणत्याही प्रकारचा नकाशा या ठिकाणी आम्हाला प्राप्त करून दिलेला नाही व त्या त्या ठिकाणी गावच्या ठिकाणी प्रमुख ठिकाणी चौकामध्ये नकाशा लावलेला नाही. तरी माझी या ठिकाणी त्या अधिकारी असेल, त्या कॉन्ट्रॅक्टर असेल, त्यांच्या विरोधात तक्रार या ठिकाणी मी जिल्हाधिकारी कार्यालय तसेच झेड पी सी ओ तसेच पारनेर पंचायत समिती या ठिकाणी मी त्यांच्या विरोधात तक्रार अर्ज केलेला आहे. तरी पण कोणत्याही या ठिकाणी आम्हाला प्रतिसाद या ठिकाणी कोणत्याही कार्यालयामार्फत झालेला नाही.
ढोकी गावालगत अनेक लोकवस्ती आहे, त्यामध्ये पन्नास ते साठ लोकसंख्या असलेल्या धर्मवस्तीवर देखील अद्याप जलजीवन मिशनचा कोणताही लाभ मिळाला नसल्याने तेथील ग्रामस्थांनी सांगितले. तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांना वेळोवेळी निवेदन देऊनही जर अपूर्ण कामे पूर्ण होत नसतील तर आमरण उपोषण करण्याचा इशारा तेथील ग्रामस्थांनी दिला आहे.
या आपल्या धर्मवस्तीवरती जलजीवन या योजनेचा लाभ या वस्तीला मिळालेला नाही. तसेच या जलजीवनच्या लाईनमध्ये आणि त्या नकाशामध्ये या वस्तीचा समावेश केलेला आहे, तरीही आणि या वस्तीची लोकसंख्या पन्नास ते साठ आहे आणि या लोक या लोकांना या जलजीवनचा लाभ भेटलेला नाही. तर यांना लवकरात लवकर कॉन्ट्रॅक्टरनी एक वस्तीवरचं काम करून द्यावे आणि अतिशय निकृष्ट दर्जाचं काम या लाईनचं केलेलं आहे. तर या कॉन्ट्रॅक्टरची लवकरात लवकर शासनाने चौकशी करावी आणि या जर लवकरात लवकर तपासणी जर नाही केली तर ढोकी ग्रामस्थ व आम्ही सर्व सर्वांनी मिळून आम्ही अमरण उपोषणाचा त्यांना इशारा देत आहोत.
ढोकी गावालगत चालू असणाऱ्या बोगस कामांबाबत ठेकेदार व संबंधित अधिकाऱ्यांवर प्रशासन काय कारवाई करणार, तसेच ही राहिलेली अपूर्ण कामे कधी पूर्ण होणार याकडे आता ढोकी ग्रामस्थांचे लक्ष लागले आहे. या बातमीसह इथे थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.